आहेत कोंबडी कोंबडो पिंजऱ्यात ठेवलेले आहेत. गावठी कोंबडी, तो गावठो कोंबडो, तुरवालो कोंबडो हा.
देव देव बघणार नाही, सकाळी नाही तर काय नाही
नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरे असाय मा? तर आता मी चाललंय गावठी बाजारात. तर रविवारचो गावठी बाजार असता. तर चला तर मग आता आपण तिकडे जाऊया आणि तिकडे काय काय असतं ते बघूया. माका काय माहीत नाही तिथे गावठी वस्तू काय काय असतात ते आपण बघूया. तर आता मी बसने जातलंय, तर चला तर मग बघूया आपण. तर आता आपण इलेलो असो गावठी बाजारात, तर बघूया इकडे काय काय असतात. ह्या कायचा पाळा? गुळवेल. सर्दी झाली की करतात ना?
सर्दी नाही, डायबिटीज.
हा हा हा.
पिऊ पाणी. घालू पाण्यात.
काय झाली की? जेजरू गोळी. सर्दीक पण बरा ना काहीतरी?
हे काय सर्दी.
हा. ह्या किरायता ना, कडू किरायत.
सर्दी नाही, सर्दी कडू गिरायचा.
हा हा. आणि ह्या काय दूध?
दूध नाही, दही दही.
दही गावठी. हे गावठी चिक्कू, तमालपत्रा, सीताफळ. आणि हे गावठी आला काय जमिनीतला ना? हा, हा. आणि ही सुरंगीची फुला काय?
नाही नाही, शेगलाची फुला.
शेकलाची.
शेकटीचे फुला ती.
हा हा. आणि ते तमालपत्र.
त्याची फुलं.
हे उकडे तांदूळ आहेत. भाजको मसालो. हे पीठ खायचा पिटी पिटी. हा, गावठी सगळं. आणि तिरपाळा.
खूप झाले, महाग जात लागे.
गावठी केळी, पाल्याची भाजी.
आंबट गोड डायबिटीससाठी चांगला. होय होय, बरी असं नाही कृष्ण फळ होता.
कृष्ण फळ. आणि ह्या ह्या खायचा?
हे आपलं कोळीत कोळीत.
कोळीत. आणि चिक्कू ना ते?
हा, चिकू चांगला असो, याचा ज्यूस करायचा.
हे लाडू खायचे आहेत मुगाचे. हे बॉन्ड केळीचा. हे चवळे ना? आणि हे पावटे.
पावटे पावटे.
आणि हे
लाल फजावरती.
हा हा. हे कुळीत.
हा, हे कोळी ही बारीक मटकी.
हा.
ही नाचणी.
हा, हे नाचणी. हे काय उडीद. आणि हे गावठी तांदूळ खायचे काय? वाले वाले. हे चुरण ना? हे उकडे तांदूळ.
कढीपत्ता, सीताफळ, सुपारी, जास्वंदीची फुलं, आळूवडीची पानं. वाव, इकडे फणस पण आहेत. कुवऱ्याची भाजी, कुवरं काहीतरी ना, याची भाजी करतात ना. पाल्याची भाजी, तिरपाळा. गावठी केळी. हे आडसाळा काय? आणि हे काय हा?
कोहाळ्याची सांडगे.
त्याची भोपळ्याची बी आहे काहीतरी. पोहाळा, पोहाळा. हा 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 ही सोला. आणि हे काय?
आंबोशी येते, आंब्याची.
हा हा सुकवलेली. हे तिळाचे लाडू आहेत ना? चवळीचो पालो. हे काय हा?
आप्पे, आप्पे.
आप्पे. ही शेगल्याची काहीतरी फुलं.
शेगल्याची भाजी.
आणि ह्यो चिंचेचं गोळो.
हे चिंच, ही सुकवलेली भाजी आहे.
सुकवलेली काय?
ही सुकवलेली. ही ना वर्षभर होता पावसात.
हा.
हा, पॅकिंग केली.
हा हा फुलं फुलं.
जवलो घालायचो.
ह्याची काही भाजी करतात काय?
हो, कांदो टमाटो टाकायचो आणि डायरेक्ट फ्राय करायची, जरा मसालो टाकायचो, मीठ टाकायचं.
हा हा
छान भाजी होतात. आता जवल्या बिन पण होतात.
हा हा कांदा टोमॅटो घालून.
आणि हे मिरची पावडर.
हा, मिरची.
हा, मच्छी.
घरातली.
हा, 30 रुपये. हे सोला 100 रुपये.
हा.
पाव किलो आहे.
आणि ह्या काय?
ही तिळकुट चटणी आहे.
हा, ते. आणि हे पीठ?
ही पिठी.
पिठी.
आणि हे गोमूत्र आहे. हे वड्याचं पीठ आहे.
हा. गोमूत्र.
हा.
हे चिंच आहे काय?
ही चिंच आहे.
किती रुपये?
करडलेली आहे.
किती?
50 रुपये.
मुळ्याची भाजी, चिंचेचं गोळू, ही रताळी, ही कणगी ना? आगळ कसो यो? आगाची बॉटल 400 रुपये लिटर. ह्यो चुरण, चुरणच ना? आणि कुरच, कुरच फणसाचं. या काय म्हणजे काय असतं या?
कोकमाचा बिया असतात त्याचं तेलात.
हा, सगळी गावठी वस्तू आहेत. गजरू, मूग. या तोरण ना मिरचीची. आगळ कसो हा? 80 रुपये बॉटल.
तोरांजन.
हा हा हा.
चिंच मस्त.
हा हा.
हे भाजलेले काजू आहेत काय?
भाजलेले आहेत, घरगुती आहेत.
आणि हे लहान मुलांका ते ह्या करतात ना?
दिष्ट वगैरे
हा हा.
पाहिजे.
नको नको.
ह्या कोणती?
बीबीओ लहान मुलांची दिष्ट काढायची.
ह्या काय हा?
भातात घालतात बघा.
त्याच्यात भात.
वासासाठी.
हा हा.
बासमती, बासमती.
हा हा.
तुमका हव्या?
रील्स बनवून चालला.
भातामध्ये, चिकन मध्ये पण घालतात.
हा हा. आणि ती काट ती लाटणी काय? हा.
फुगणी आहे.
काय?
तो काय असतं?
ही एक फुगणी आहे.
म्हणजे आक फू करतात त्या काय?
आणि हा धोपट ना कपडे.
हा, कपडे आणि चमचे.
हे चमचे.
ढवळूक वगैरे. आणि ती ही?
ही ही दवली, दवली म्हणतात बघा.
भात वगैरे ह्या करू का?
भात वगैरे.
हा हा.
ही केळी आहे.
हा.
जरा जास्त पिकली ना हो.
हा, बरोबर.
चिकू आहे, पिकी आहे, संपलं भात.
हा, आणि हा पीठ कुळथाचा का?
हो, कुळथं.
आणि त्या बॉटलमध्ये काय हा?
ताक आहे.
ताक हा.
संपला एकच.
गावठी.
गोमूत्र आहे.
हा, गोमूत्र पण हा. हा हा.
10 रुपये.
हा हा.
बरं पडतं ना.
हो. इकडे सगळे लाडू आहेत. हे तिळाचे लाडू, हे मेथीचे काय? मुगाचे. हे शेंगदाणा आणि हे मेथीचे. हे उकडे तांदूळ, हे रव्याचे, बेसनचे. हा. हे सगळी गावठी वस्तू आहेत. चकली पण घरगुतीच. मुगाची भाजी,
आता आमच्या जमिनीचा आला का?
शेंगदाणे. हे काय हा? मेथी हा काय? आगळ कसो आहे हो? 100 रुपये.
घावणे पीठ, वडे पीठ, पोळी पीठ, नाचणी पीठ.
या लोणचं पण घरगुती आहे काय?
घरगुती आहे हो.
आंब्याचा आणि
लिंबू, लिंबू लोणचं, घावणे पीठ, वडे पीठ, पोळी पीठ, नाचणी पीठ, लोणचं.
हा. सगळं. आणि
ते याची भाजी.
पोपळ्याची, वेलीची.
वेलीची. काय पाहिजे? ते अलकुलची झाडं लावायची.
कुठची ही?
अलकुलची झाडं.
हा हा. आणि चायची पात वाटतं ना?
चायची पात.
आणि हे तांदूळ खायचे?
तांदूळ वालायचे.
वालायचे. हा.
पेजेचे तांदूळ ते. काय पाहिजे?
हे वड्याचं पीठ आणि हे काय?
हे लिंबू आहे रसाची.
हा.
सरबत बनवतात ते.
आणि गावठी पोळी ना?
हे गावठी वाल्याचे पोहे आहे. हे तांदूळ आहेत वाल्याचे, करड लाल करड बोलतात ते.
हा.
हे गावठी तांदूळ आहेत. हे घावण्यासाठी पोळ्यासाठी वापरणारे.
हे.
हा हा. हे नाचणी, हे धणे मेथी घालून केले वड्याचं पीठ, हे मिक्स नाचणी पीठ आहे.
हा. हा.
हे कुळीत पिठी आहे, हे उडीद पीठ, हे थालीपीठ आहे, सगळं कडधान्य भाजून केलेलं.
कुळ. हा. थालीपीठ आणि गावणे.
हे घावणे पीठ, हे मोदकसाठी आणि भाकरीसाठी पीठ केलेलं आहे.
मस्त.
या काय पाहिजे मॅडम?
इथे केळी असत. या काय या? आंब्याचे ते आंबा पोळी म्हणतात ते. आणि हे
ते पंच.
हे गावठी ना, भाजलेले काय?
नाही.
नाही. आणि आंब्याचं काय या?
आंब्याचे हो.
सुकवलेले लोणचा करतात तर. हे वागळ आणि बोंडू ना, साखरेची कपा
आवळ्याचा मुरंबा गुळाचा,
आवळ्याचा. आणि लाडू खायचे?
नाचण्याच्या आणि तांदळाच्या पिठाचे.
हा.
हे वड्याचं पीठ आहे, कुळथाची पिठी आहे,
या. हा हा. डब्यात काय या?
खोबऱ्याची.
हा हा, खोबऱ्याची कापा, चवळीचो पालो. ही मिरची आहेत वाटतं ना भाजलेले.
हो, खारातले
आणि ही फुलं खायची होते ना.
गुतेमा
ही काय करतात, मारतात काय डोक्यात?
माळतात. घेऊन जा, तुला एक पाहिजे तर त्यातलं रुजत घाल मग घरी.
नो, आमच्याकडे रवाची नाही, उमळ जागा ना.
मग कुंडीत घाल एक ने फुल त्याचं ना कुस्करून घालायचं.
आ नको, घराकडे ओरडतो माका. मी लावलंय तिला जगाकच नाही असं. ही गुळवेल काय?
हो, गुळवेल आहे ती.
शुगरसाठी.
हा. काढो, हे काढो करतात ना त्याचो.
काढो खातात हो. तिरपळाची हो, 20 रुपये.
त्या दही हा काय? कोळथ्याचं पीठ, लाडू. हे करंजी आहेत, खायची आहेत, रव्याचे की बेसन?
पूर्णाचे आहे.
पूर्ण बेसनचे.
हो, बेसन.
आणि कुंद्याची फुलं ना?
हो हो, 10 रुपये का.
संपली वाटता. हे चवळीचो पालो, लोणचा, चटणी लसूणची, अळूवडे.
ही कणगी आहेत ना?
कणगी आहे होय. हे कडधान्य आहे.
हा.
वालीचे घर, मूग, चवळी, मटकी, उडीद, कुळीद, भाजीची केळी आहे.
भाजीची कापा पण करतात ना त्याची? हे काय, हे काय?
आंबाडे आहेत.
आंबाडे.
खारातले, खारातले.
हा, खारातले.
आंबे आहेत, वालीचे घर, मटकी, कुळी, केळी आहेत, चवळीचा पाला, कडवे पावटे.
आणि
सुरई तांदूळ आणि तिकडे.
हा. पापड असत. हे नाचणीची आहेत काय? कसं आहे पॅकेट? हे कुठचे आहेत?
तांदळाचे.
तांदळाचे. तेलात हे करतात ना?
सगळे तेलात.
घरगुती आहेत? घरगुती तुम्ही?
मशीनवर बनवतात.
हा.
आणून देते ना तुमका.
आणि ते करंजी ना? आणि हे फणसाचे आहेत ना? हे पण तेलात हे करू हवे की
ते असेच खायचे.
असेच खायचे.
खोबरे तेलात तळलेले असतात.
हा हा.
होय, आणून देऊ कधी सांगतो पाण्याशी वजन.
हे असं गावठी अंडी. कसं आहे अंडा? 12 रुपये. ह्याच्यात पण अंडी आहेत काय? इकडे फुलं असत मस्त, आबोलीची, कुंदाची. Sorry sorry.
माझ्याकडे दिलं, मी 40 दिलं. 40 चार असत ना, 80 रुपये 100 रुपये जातात.
हे ओले काजू आहेत काय? ह्या तोरंजन. ही पात आहे काय?
नाही नाही,
कांद्याचा आव्हान, आव्हान. वांगी.
हे भेंडे, गावठी तांदूळ.
हे भेंडे गावठी. खयचे तांदूळ आहे? उकडे?
पेजेचे.
पेजेचे. आणि त्याच्यात काय नाचणी?
ते नाचणी.
हा हा.
आमच्याकडे, आमच्या घरात स्वतः काम लागतं, कधी पण ये.
हा.
जागा सोडून पुन्हा यायचं नाही. हा माटो पडलो तेव्हा. खाली पडला गो. अगं बाई, आते नको, ती मोठी आहे ती भाजी खपवली. आते आमची ती.
कोंबडी कोंबडो पिंजऱ्यात ठेवलेले आहेत. गावठी कोंबडी, तो गावठो कोंबडो, तुरोवालो कोंबडो हा.
देवाक देव बघणार नाही, सकाळी नाही तर काय नाही तुका पडणार.
तर तुम्ही बघलातच असतालात गावठी बाजारात काय काय असतात. तर व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. Thank you, bye bye.